केला ज्यानं माझा नाद, केला ज्यानं माझा, तेच वेशीवर आले. बुवा म्हणाले, म्हणून बुवा म्हणाले की जेव्हा बसायची पाळी आली, बुवा बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारे सुंदर आहे. आता बुवा म्हणतात नरमले, नरमले नाही बुवा, ते म्हणणे सुंब जळलं तरी त्याची पीळ जात नाही बुवा. आणि मागं झाला कार्यक्रम, त्या बोकडाला सांगितलेलं आहे तुमच्याकडचा एक बोकड आहे दाढीवाला, त्या बोकडाला सांगितलेलं आहे, झोपलो ना बुवा झोपलो तरी शक्ती तुला करीन. हे मला सांगायचं नाही तुम्ही नरमले बिरमले. आणि जर बुवा माझी ताकद बघायची असेल तर खरोखर तुम्ही कार्यक्रम लोकांशी करता तसा करून दाखवा. कारण मी असं आहे, समोरच्यानं पाय लावला नाही तर मी कधीच बुवा त्याला पाय लावत नाही, लावलं तर त्याला सोडायचा नाही. बरोबर आहे की नाही? हो, पहिल्याच बारीत काय नरमले नगर पडले, मी कशाला बोलू? लोकांना माहिती आहे झिमण बुवा काय कार्यक्रम करतो ते. बुवा ते कलपट्टावला पहिल्या बारीत तुमच्या पद्धतीने ठोसपणे कार्यक्रम करा प्रथम फेरीचा, मग जात काय आहे ना झिमण बुवाची दाखवतो बुवा. खुर्चीत बसायचा विषय सोडून द्या. आज खरोखर शायरांचा मी सुद्धा आभार मानतो. बुवा म्हणाले की याच्या आधी बसून कार्यक्रम मित्रांनो केले होते, पण त्या पाहुण्यांच्या कृपेनं आज या रंगमंचावर खरोखर पहिला कार्यक्रम करतोय उभ्याने. माझा त्रास आहे तो मला माहिती आहे, पण लोकांचं बुवा खोटं खाल्लेलं नाही मी. म्हणून त्या बोकडाला सांगितलंय, दाढीवाला बोकड आहे ना बोकुड, त्याचे ऍक्शन सोडा, मागडं गंडस्थलावर हात घेता बोलता होते, आपलं काहीतरी करा ना. त्या बोकडात सांगितलंय झोपलो ना तरी बुवा लागणार तर झिमण बुवाच तुम्हाला, हा विषय आहे माझा. म्हणून शाहिराने विषय ठेवला की म्हणतात बुवांना म्हणायचा वडा होता, म्हणलं मागची म्हणत लवडाच म्हणत होतो बुवा, बोलत होते की नाही? म्हणून विषय काय देतो बघा. घेऊन आली निकामी झाली, कमी नाही समजायचं बुवा. अरे घेऊन आली निकामी झाली, तुझा पाहू दे ग केवडा, तुझा पाहू दे ग केवडा. अगं बोट घातलंय मधच्या मधी. याला झिमण बुवा म्हणतात बुवा, राजेश बुवा हा झिमण बुवा आहे. अरे बोट घातलंय मधच्या मधी, येतो तोंडात हालवडा.
अरे घेऊन आली निकामी झाली, घेऊन आली निकामी झाली, तुला पाहुणे ग केवळा, तुला पाहुणे ग केवळा. हा बुवा म्हणाले, बुवांचा आवाज बाहेर येत नव्हता, असू दे, कारण बुवा वरती छप्पर असल्या कारणानं तुमच्या बारीचा सुद्धा साऊंड दादा तुमचा दोष नाही, मी मान्य करेन, कारण मी कलाकार आहे, मला माहिती आहे. छप्पर असल्या कारणानं आहे ना आउटपुट वेगळा म्हणजे व्यवस्थित येत नव्हता. असू दे, बुवा म्हणाले की बुवांचा आवाज व्यवस्थित येत नव्हता, तुमचा सुद्धा बुवा काय तुम्ही म्हणत होता तो सुद्धा कळत नव्हतं, तो तुमचा <laughs> दोष नाही आहे, छपराचा दोष आहे. असो, परत बुवा म्हणतात पांचट बारी करणारा बुवा मला म्हणतात, बुवाना माहिती आहे म्हणून बुवा घाबरतो मला बोलताना, माझ्यासोबत काय बोलत नाही. बुवाच म्हणाले की पांचट बारी करणारा हा झिमण बुवा आहे, म्हणून बुवा घाबरतो. राजेश बुवा एक दिवस म्हणून तर बघा कसा सोलटवतो तर बघा. मग बुवाला माहिती आहे सोलटवणारा, पण बारी कशी करा, कारण तुम्ही नाही केली तर मी कशाला करू, मला सवय नाही येते. हा, आणि शाहिरांनी सुंदर विषय गायलेला आहे. बुवा म्हणाले अरे केसामध्ये गजरा, सुंदर विषय आहे शास्त्रार्थाचा बुवांचा. पतिव्रतेला भोगल कडी लावून दाराची, पतिव्रतेला भोगल कडी लावून दाराची, साधना कायाला समजू म्हणे अवलाद आहे या बाराची. अरे मेला, या विषयच विषय देऊन आम्ही दमलेलं की तीच गाणी आणता बुवा. भरपूर शाहीर आहेत तुमच्याकडे, हेच गाणी इंद्राचा विषय जेव्हा विषयच नाही बुवाकडे, म्हणून उत्तर देतोय बघा. चार चौघात बुवा तुला दादा वाजवू नका, बुवांच्या कानात पडलं सांगू आहे, कारण अजून कार्यक्रम करायचे आहेत आपणास. चार चौघात बुवा तुला अरे भोग देऊन लाजवली. आता आजच्या बारीची पार्वती आहे म्हणजे स्त्री, आम्ही दांडेकर, बुवा पार्वती, आम्ही भालेवाले. बुवा कसा भाला घालतो तो बघा. चार चौघात बुवा तुला भोग देऊन लाजवली, नको सांगूस तू, नको सांगूस तरा तुझ्या, जाऊन बुवा तो आपल्या वाजवली. बुवा घरात जाऊन सांगू नको काय केला त्याची म्हणून बुवा शास्त्र आहे, नाही तर बुवा म्हणाल विषयाला विषय ठेवतो बघा. चार चौकात बुवा तुला, चार चौकात बुवा तुला भोग देऊन लाजवली, चार चौकात बुवा तुला भोग देऊन लाजवली, नको सांगूस जरा तुझ्या, जाऊन आपल्या वाजवली, जाऊन सांगूस नवरा तुझ्या, जाऊन आपल्या वाजवली.
नको सांगू जरा तुझ्या आपल्या वाजवली, नको सांगू जरा तुझ्या जाऊन आपल्या वाजवली.
चार चौकात बुवा तुला भोग देऊन लाजवली, चार चौकात बुवा तुला भोग देऊन लाजवली, नको सांगूस जरा तुझ्या आपल्या जाऊन वाजवली, नको सांगूस जरा तुझ्या आपल्या जाऊन वाजवली.
नको सांगू जरा तुझ्या आपल्या वाजवली, नको सांगू जरा तुझ्या जाऊन आपल्या वाजवली, नको सांगू जरा तुझ्या जाऊन आपल्या वाजवली, नको सांगू जरा तुझ्या जाऊन आपल्या वाजवली.
धन्यवाद मित्रांनो. आलेलं पारितोषिक श्रीदेव नागार्जुन ग्रुप बैलगाडा शर्यत कापरे, श्रीदेव नागार्जुन ग्रुप बैलगाडा शर्यत कापरे, शुभमदादा आंबेडे, पृथ्वी शीतम आणि मित्रमंडळ आणि त्यांचे सहकारी यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. दादांचं म्हणणं आहे पुढील कार्यक्रमासाठी लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, माझा कार्यक्रम असला तर ही माझी मित्रमंडळी कुठेही सुद्धा उपस्थित असतात. आज सुद्धा वेळेअभावी दुसऱ्या बारीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, आभार मानतो तुमचे. रसिका, काय म्हणायचं बघा, बुवानी विषय दिलेला आहे, भरपूर बोलले हो बुवा, बुवा बोलली हो, पण जरा सगळा क्राऊड गेला. लोका तरी ठेवायची, म्हणजे आम्ही काहीतरी बोलली असती बुवाच्या भाषेत. मुन्नाबाईच्या लागून नादी बुवा, राजेश बुवा, विषयाला विषय सारखा झाला. बुवा बुवा करता वासा तुमचा धुवा काढी. शॉर्टकट मध्ये बोलायचं बुवा, शॉर्टकट काय म्हणतो बघा. अरे नको तुझा आणि माझा हा भांड, राजेश बुवा, नको तुझा आणि माझा हा भांड, दोन नवऱ्याची तू अडदांड. बुवा, नको तुझा आणि माझा हा भांड, दोन नवऱ्याची तू अडदांड, कोणाच्या शापामुळे तू रडते ग, तुझा कसला कसा तो आंड. ए बुवा, बुवा, श्रीकृष्णानं रावणाची बायको तिला शाप दिलेला आहे, तिथला विषय करतो बुवा. तोंड तोंड बुवांचं तोंड कुसलेलं आहे, म्हणजे त्या बाईचं तोंड कुसलेलं आहे. बुवा काय म्हणायचं बघा, नको तुझा आणि माझा हा भांड, नको तुझा आणि माझा हा भांड, दोन नवऱ्याची अडतांड, नको तुझा आणि माझा हा भांड, दोन नवऱ्याची अडतांड, कोणाच्या शापामुळे तू रडते ग, तुझा कुसला बघा तो आंड, शापामुळे तू रडते, तुझा कुसला बघा हे तोंड.
शापामुळे तू रडते, शापामुळे तू रडते, तुझं कुसलं बघा हे तोंड.
सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्मा येईल का माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? म्हणून बुवा विषय देतोय, आपले अजून 3 कार्यक्रम आहेत, विषयाला विषय द्या. लोकांच्या मनात बसलाच खरा, आई बाबाचा तू कोहिनूर हिरा. लोकांच्या मनात बसलाच खरा, आई बाबाचा कोहिनूर हिरा. घालवलास तुझी लाज रे, गावच्या घरात उंबऱ्यावर. हे बुवा, गावच्या घराच्या उंबऱ्यावर मागतो भिका तुका. गावच्या घराच्या उंबऱ्यावर मागतो भिका तुका.
गावच्या घराच्या उंबऱ्यावर मागतो बुवा तो
हे लोकांच्या तू हिरा, आई बाबाचा कोहिनूर हिरा. लोकांच्या तू मनात खरा, आई बाबाचा कोहिनूर हिरा. लाज रे, गावच्या घराच्या उंबऱ्यावर गावच्या घराच्या उंबऱ्यावर
गावच्या घराच्या उंबऱ्यावर मागतो बुवा तू आज, गावच्या घराच्या उंबऱ्यावर मागतो बुवा तू आज.
जरा सध्या पाहुणे दिवस गोंधळ घालूया. आई उद्या गा अंबाबाई, आई उद्या गा अंबाबाई, उद्या गा अंबाबाई, आई उद्या गा अंबाबाई. आई उद्या गा अंबाबाई, आई उद्या गा अंबाबाई,
आई उद्या गा अंबाबाई, आई उद्या गा अंबाबाई,
आई उद्या गा अंबाबाई, आई उद्या गा अंबाबाई.
आई उद्या गा अंबाबाई, आई
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला.
उत्सव मांडिला मोठा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला मोठा गोंधळ मांडिला,
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला. ये
उत्सव मांडिला मोठा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला मोठा गोंधळ मांडिला.
आई उदे गे उदे गे उदे ग अंबाबाई,
आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई,
आई उदे गे उदे गे उदे ग अंबाबाई.
आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
आई सोमवार केला, आई सोमवार केला,
आई सोमवार केला, आई सोमवार केला,
माया पार्वतीला दिला, माया पार्वतीला दिला.
लाविला होती लाकीला, लाविला होती लाकीला.
आई मंगळवार केला, आई मंगळवार केला.
आई मंगळवार केला, आई मंगळवार केला.
गौरीनाथ पुसतो तुला, गौरीनाथ पुसतो तुला.
नवरात्र उत्सव केला, नवरात्र उत्सव केला.
उदे गे उदे गे उदे ग अंबाबाई.
उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई, आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला.
उत्सव मांडिला तुझा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला तुझा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला तुझा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला तुझा गोंधळ मांडिला.
पावनादेवी माते की
जय.
बुवा आरतीला या. तुझं फटकेच गावलो गेलो होय. आरती घ्या हो आपण.
सारे मिळून आरती घ्या, हो आपण सारे मिळून आरती घ्या. आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
पहिली आरत माझी बोलू कुणाला, पहिली आरत बोलू धरणी या मातेला.
पहिली आरत बोलो धरणी मातेला, पहिली आरत बोलो धरणी मातेला.
हो दुसरी आरत माझी बोलू कुणाला, तिसरी आरत बोलू सांगा या पित्याला.
दुसरी आरत बोलो सांगा या पुत्राला, दुसरी आरत बोलो सांगा या
आपण सारे मिळून आरती घ्या, आपण सारे मिळून आरती घ्या.
आरतिया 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 आरतिया.
तिसरी आरत माझी बोलू कोणाला, तिसरी आरत बोलू गणपती देवाला.
तिसरी आरत बोलो गणपती देवाला, तिसरी आरत बोलो गणपती देवाला.
चौथी आरत आपुली बोलू कोणाला, चौथी आरत बोलू पाहुणाई देवीला.
चौथी आरत बोलू पावनाई देवीला, चौथी आरत बोलू पावनाई देवीला.
ओ सहावी आरत आपुली बोलूया कोणाला, सहावी आरत बोलू सर्व या देवाला.
सर्व या देवा. आपण साऱ्या मिळून आरतिया, आपण सारे मिळून आरतिया. आरतिया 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 आरतिया. योग तुझा घडावा, तुझे कारणी स्नेह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी स्नेह माझा पडावा.
हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
योग तुझा घडावा, तुझे कारणी स्नेह माझा पडावा.
हे हरी करणे मला परी करणे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हे देवा हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. हे देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय,
गावदेवी
माते की जय.